भिवंडी शहरातील मनपा शाळा क्रमांक तेहतीस येथून रोशन शरद मुकादम एकोणचाळीस वर्ष सेवा करून नियमानुसार बुधवार दिनांक दोन जुलै दोन हजार पंचवीस रोजी सेवापूर्ती सत्कार सोहळा मोठ्या आनंदात साजरा करण्यात आला. त्या प्रित्यर्थ सेवापूर्ती गौरव सोहळा कामतघर मंगल भवन येथे कार्यक्रम उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमात भिवंडी मनपाचे माजी उपमहापौर तथा ज्येष्ठ नगरसेवक मनोज काटेकर, इंजिनियर ओम मुकादम आदी मान्यवर उपस्थित होऊन पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या आहे. तसेच यावेळी मुख्याध्यापक व शिक्षक वर्ग यांनी भेटवस्तू व पुष्पगुच्छ देऊन स्वागत सत्कार करण्यात आले. तसेच यावेळी मित्रपरिवार, आप्तेष्ट नातेवाईक, इतर ज्येष्ठ नागरिक, मुकादम परिवार या कार्यक्रमात उपस्थित होऊन रोशन शरद मुकादम यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिली आहे. आलेल्या सर्व पाहुण्यांचे रोशन शरद मुकादम यांनी शेवटी आभारी मानले.
या शाळेमध्ये आमच्या काकी आई रोशना मुकादम यांनी एकोणचाळीस वर्ष या शाळेमध्ये सेवा दिलेली आहे. अनेक विद्यार्थी घडवण्याचं काम त्यांनी या ठिकाणी केलं. मगाशीच या कार्यक्रमाला उपस्थित अनेक मान्यवर, काटेकर साहेब, वंदनाताई आणि इतर अनेक मान्यवर या कार्यक्रमासाठी आले होते आणि हा कार्यक्रम नातेवाईक आणि सर्व आप्तेष्ट मंडळी आणि त्यांचे सर्व सहकारी यांच्या उपस्थितीत उत्साहाने साजरा झाला. करताना आमच्या काकींचा जीवन परिचय देताना सरांनी सांगितलं की अतिशय गरीब आणि खडतर परिस्थितीमध्ये त्यांचा जन्म झाला. त्यांच्या आठ बहिणी, एक भाऊ यांना सर्वांना घेऊन त्यांनी बारावी पर्यंतचं शिक्षण पूर्ण केलं. चार दशकांपूर्वी ते शिक्षण, महिलांना खरं तर शिक्षणाचा अभाव होता, पण अशा काळामध्ये काकूंनी आमचं शिक्षण पूर्ण केलं. त्यानंतर त्यांनी या नोकरीमध्ये सहभाग घेतला आणि एकोणचाळीस वर्ष सतत एकाच ठिकाणी या महानगरपालिकेमध्ये या शाळेमध्ये सेवा दिली. आणि ही सेवा देताना घरी असेल, आमच्या खारबावमध्ये मुकादम परिवारात असेल किंवा कामतघरमध्ये असेल किंवा शाळेमध्ये असेल, कोणत्याही प्रकारची तक्रार न देता किंवा तक्रार न घेता त्यांनी ही सेवा बजावली. आणि त्यांच्या पुढच्या आयुष्यासाठी आता इथून पुढे त्यांचं आयुष्य निरोगी, सुखदायी आणि चांगलं जावं यासाठी आमच्या परिवाराच्या वतीने आम्ही त्यांना शुभेच्छा देण्यासाठी इथे आलेलो आहोत आणि मुकादम परिवाराच्या वतीने आणि कामतघर वासियांच्या वतीने त्यांना आम्ही हार्दिक शुभेच्छा देतो.
ते माझ्या सासरचं परिवार आणि माहेरचं परिवार खूप मला महत्वाचं वाटलं, कारण माझ्या सासरच्या लोकांनी मला एवढं सांभाळून घेतलं. खरोखर मला दोन शब्द बोलायचे जास्त होते, कारण माझे दीर माझ्या भावासारखं होते. मला कोणती पण ड्युटी लागली, इ- म्हणजे इलेक्शन असो, मला मी एका शब्दाने माझ्या माझे स- दीर माझे मला सो म्हणजे माझ्या कामाला हजर राहायचे. आणि खूप त्यांनी म- म्हणजे माझ्या दीराने माझ्या भावासारखं मला अ, नोकरीसाठी मला खूप अ, अ, त- म्हणजे अ, हे केलं, प्रयत्न.
अं, काय सहकार्य केलं. आणि माझ्या जावा, आम्ही जावा सा-, सात जणी आहोत आम्ही, तर आमच्या जावांचं अजूनपर्यंत माझ्या लग्नाला सदोतीस वर्ष झाली आणि अजूनपर्यंत आमच्या जावांमध्ये अशी कटकट झाली नाही. आम्ही एकत्र एकत्र अ, कुठे जायचं असलं, ट्रिपला जायचं असलं, आमच्या आम्ही बरेच समर्थ कृपा बचत गटाप्रमाणे याच्याने आम्ही बरेच ठिकाणी फिरलो आणि बरेच म्हणजे आमचं आम्ही बरेच ठिकाणी फिरून तर आणि आमचे आम्ही कार्यक्रम पण घरी साजरे केले. महिला दिनचे कार्यक्रम, गौरी पूजनचे कार्यक्रम, असे बरेच आमचे कार्यक्रम झाले. हळदी कुंकू आमचा दरवर्षी आमच्या सात म्हणजे एकूण आमच्या दहा बाया आहेत, तर दहा बायांचा आम्ही एकूण अं, हळदी कुंकू साजरा करतो. आणि माझ्या जावा खरोखर म्हणजे म-, बहिणींचं पण असं पटत नाही असं माझ्या जावांचं माझ्याशी पटे. आजपर्यंत मला तरी नाही वाटत की मी माझ्या जावांशी कधी भांडले आणि याच्या पुढे पण मला वाटत नाही का मी भांडेल आणि माझ्या जावाशी वाटेल. आणि त्यांनी मला सांगावं की मॅडम आपण इथे चला, त्यांना आनंद झाले, त्यांना ना आनंद झाले की जाऊ ह्या- ह्या ब- बरं झालं या रिटायर झाल्या. कारण म्हणजे कुठे निघायचं असलं का मी सांगायची की नको मला अं, खूप अडचण आहे, अं, मला शाळेत जायचंय, मला मीटिंग आहे, असं मी सतत त्यांना सांगायची. मग त्या बिचाऱ्या म्हणजे माझी वाट बघायची, कुठे पण सुखा दुखाला जायचं असेल तर वाट बघायची. आणि मग त्यांनाच वाटायचं की नको आता त्यांना टाइम नाही तर नको आपणच जाऊया त्यांच्या वाटेत. असं मला त्यांनी म्हणजे प्रत्येक वेळेस सहकार्य केलं माझ्या जावांनी, माझ्या दिरांनी खूप मला म्हणजे आजपर्यंत माझे दीर पण मला कधी वाईट व- बोलले नाही आणि माझ्या जावा पण मला कधी वाईट बोलले नाही. आणि आज शेवटपर्यंत माझ्याशी त्यांनी असंच राहावं आणि आपण म्हणजे, अं, नको जास्त पण थोडं तरी एन्जॉय करूया आणि पुढचं पाऊल मला शुभेच्छा द्या आणि आपण एकत्र राहू अशीच माझी इच्छा आहे. म्हणजे खूप म्हणजे मुलांसाठी माझं काही म्हणजे मला काही द्यायचं असेल माझ्यातर्फे तरी पण मी त्यांना, अ, क-, गरीब मुलांना कपडे, काय पाटी, पेन्सिल, काय पुस्तक, दप्तर असं मी, अ, म्हणजे वाढदिवसाच्या हिशोबाने मी त्यांना सगळ्यांना वाटायची, सगळ्यांना कपडे असो का काय असो पण. आणि माझी म्हणजे मी खूप म्हणजे मला, मला असं वाटायचं मी पगार घेतो या पगाराच्या हिशोबाने या मुलांचा, आणि हा फल माझ्या खरोखर माझ्या पोरांना भेटलं. मला शिक्षक पण बोलायचे, मॅडम तुम्ही शिकवता भारी, तुमचा वर्ग भारी, तुम्ही शिस्त भारी. कारण माझे, माझे मोठी मुलं, माझ्या मोठ्या वर्गातली मुलं पण मला वर्गातून बाहेर यायचं असतं तरी मला माझ्या वर्गात वाकून बघायचे, मॅडम येतात का, एवढेपर्यंत मला ती पोरं घाबरायची. आणि माझ्या मुलांना मी म्हणजे सतत सांगायची की बघा आपली प्रॉपर्टी म्हणजे आता शिक्षण आहे. जर आपण शिकलो तर ती आपली प्रॉपर्टी जमा होईल. आता प्रॉपर्टी कोणती विचारत नाही तर शिक्षण विचारत. तर खरोखर शिक्षणाकडं मुलांनी लक्ष दिलं पाहिजे. आणि म्हणजे शिक्षण हा उपयोगीच आहे. कुठे पण जा, कुठले पण काम करा, तरी शिक्षण हा उपयोगीच आहे आणि शिकलं पाहिजे. आणि माझ्या मुलांना पण सांगते आणि माझे माझे पुतणे आहेत ते पण माझ्या म्हणजे भरपूर शिकलेले आहेत. माझं परिवार सगळं व्यवस्थित आहे आणि पहिली गोष्ट म्हणजे सुशिक्षित आहे. मग आमच्या अण्णापासून म्हणजे आमच्या बाबापासून, आमच्या आईपासून. आणि पहिली गोष्ट मी बोलायचं मी राहिलं माझं की माझं माझ्या परिवाराने मला, माझा मुलगा सहा महिन्याचा असताना मी सांगलीला माझ्या सासूबाई सासूबाई माझ्या सोबत सहा महिन्याचा मुलगा असताना मी सांगलीला खेळायला गेली, सांगली खोपोली. मला अशा परिवाराने खूप साथ दिली. आता मी मला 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 बोलायचे पण की अगं तुम्ही सात जणी आणि तुझ्यामध्ये एकटीच तू सर्व्हिस झाली, मग तुला कसं? मी सांगायची नाही बाबा, मला तर खूप सांभाळून घेतात. मला कामाच्या बद्दल, माझ्या कामाच्या बद्दल त्यांनी कधीच मला हे केलं नाही, बोललं नाही की तू हे करत नाही किंवा ते करत नाही. बिंदास म्हणजे मला कामाचं सांगितलंच नाही त्यांनी. असं माझ्या म्हणजे जावशींनी मला साथ दिली, खूप साथ दिली याच्या माझ्या सर्व्हिसच्या बद्दल. माझी लहानाची पोरं मोठी, स्वतःच स्वतःच दूध पाजलं त्यांनी. जेव्हा मूळ सहा महिने आम्हाला पहिले तीन महिन्याचीच रजा होती आणि तीन महिन्याच्या रजेमध्ये माझ्या जावांनी स्वतःच दूध पाजून ना हे केलेलं आहे. आणि खूप मला म्हणजे सहकार्य भेटलं माझ्या धीरांचं. भावाप्रमाणे माझे धीर आले आणि धीरांनी मला, मी कुठे पण जायचं असलं तरी माझे धीर मला घेऊन जायचे. इलेक्शन असो, कोणती ड्युटी असो, तरी माझे धीर मला एक महिना धीर माझे सहा महिना एक महिना माझ्या बरोबर फिरवत होते. जनगणनाची ड्युटी आणि ती पण इथे गायत्री नगरला आम्ही दोघांनी करून घेतली. असे माझा परिवार आहे आणि खूप मला शेवटपर्यंत असं माझ्याशी मला या करीत राहा अशीच माझी शुभेच्छा आहे.
हार्दिक शुभेच्छा. पुढचा जीवन त्यांचा निरामय निरोगी जावो हीच समर्थ चरणी प्रार्थना. आणि अशा अशात केलं आमचा जावा बाबांचा प्रेम शेवटपर्यंत टिको.
म्हणजे आमची बहीणच आहे मोठी, आता ती सेवामुक्त होते. आम्हाला खूप आनंद झाले त्याच्याबद्दल. आम्ही कुठे शॉपिंगला जातो, कुठे पिक्चर बघायला जातो, आम्हाला त्यांना थांबायला लागायचं का ड्युटीवर गेले आहेत. पण आता आम्हाला ते रिटायर झाल्यामुळे आम्हाला कुठे पण काहीच अडचण येणार नाही जायला जाण्यासाठी. आम्ही कुठे पण जाऊ शकतो फिरायला. या आम्ही सात जणी नेहमी आम्ही एकत्र राहू. शुभेच्छा त्यांना.
आम्ही त्यांना असं सहकार्य केलं बहिणीसारखा ना.
आमची तरी आम्ही तिला तरी त्यांच्यासाठी.
ड्युटीवर गेल्यावर तरी त्यांचा त्यांच्यासाठी आम्ही जेवायला थांबायचं, म्हणजे आता येतील आता येतील असं करू. सग त्यांना आम्ही त्यावेळी आम्हाला जाम म्हणजे बहिणीसारखंच हे केलं, प्रेम दिलं ना. कुठं पण जायचं असलं तरी आम्हाला त्या घेऊन जायच्या, त्या स्वतः खर्च करायच्या. पिक्चरला जाऊ, कुठं पण बसायला जाऊ, उठायला जाऊ, त्याच खर्च करतात कुठं पण गेल्यावर आमचं.
सोहळा झाला. रो माझी जाव म्हणजे दोन दोन नंबरची जाव रोशन शरद मुकादम ही एवढी चांगली ड्युटी करायची. सकाळी पाचला उठायची, स्त्रीची सेवा करायची, नंतर ड्युटीवर जायची. ऊन असो, पाऊस असो, थंडी असो, तरी ड्युटीवर जायचीच ती. आल्यावर मला दारातनच हाक मारील. मला म्हणजे ती मोठी आईच बोलते, मी जावं आहे तिची, पण मला मोठी आई बोलते. मोठी आई काय चालले आणि कुठे जायचं असलं का मला पहिल्यांदा सांगेल. आणि मग आम्ही सहा सात जणी जाऊ, त्यांचा खर्च आमचा सगळ्यांचा आहे, एकटीच करेल. काय जेवण, नाश्ता, रिक्षाचा खर्च काय असेल तो एकटीच करेल. आणि या वाटचालीसाठी तिचा पुढचं आयुष्य भरभराटीचा हो, आनंदाचा हो, सुखाचा हो. झालं.